संप्रदाय महामंडळाच्या संयुक्त विद्यमाने तुकोबारायांचा त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी सदेह वैकुंठ गमन सोहळ्याचं औचित्य साधून श्री मलंगगड महोत्सव आपण सगळ्यांनी मिळून आयोजित केला. उपस्थित संत सज्जनांना, महानुभावांना सगळ्यांच्या चरणी मी मनापासून वंदन करतो. या कार्यक्रमाला शुभ आशीर्वाद असलेले स्वानंद सुखनिवासी सद्गुरू वामनबाबा महाराज, सद्गुरू सावळाराम महाराज, स्वानंद सुखनिवासी गुरुनाम गुरु सद्गुरू जोग महाराज, आप्पा माऊली, श्री गुरु बाळाराम बाबा, श्री गुरु वासुदेव महाराज म्हात्रे, पूज्य श्री शंकर महाराज शहागडकर, योगी श्री रिद्धिनाथ बाबा, श्री गुरु श्रीपाद बाबा, श्री गुरु रामदास बाबा, परमपूजनीय स्वामी मोहनानंद महाराज, परमपूजनीय DK Das बाबा, श्री गुरु राजाराम बाबा पाटील, श्री गुरु काशीनाथ बाबा कालेरकर, श्री गुरु वासुदेव महाराज मडवी, श्री गुरु रामदास बाबा पाटील, श्री गुरु किसन महाराज घाडगे, श्री गुरु संत माऊली शांताराम महाराज भिवंडी आणि पूज्य श्री मारुती मामा देहरेकर भिवंडी. मला असं वाटतं या सगळ्या नावांमध्ये कोणाचंही नाव कीर्तनात बसलेल्यांपैकी सुटलेलं नाही. या सगळ्यांच्या आशीर्वादाने, उपस्थित संत सज्जन महानुभाव प्रेमीगणांच्या आशीर्वादाने ही सेवा पूर्णतेला जाते. आपल्या सगळ्यांप्रती करुणा प्रेम भावना व्यक्त करतो. आदरणीय हरिभक्त परायण श्रद्धेय या महाराष्ट्राचं मुंबई प्रांताचं वैभव आदरणीय जयेश महाराज भाग्यवंत महाराजांच्या गोड संपर्कातून ही सेवा माझ्याकडे आली. मी महाराजांना सुद्धा मनापासून धन्यवाद देतो. हरिभक्त परायण योगी श्री फुलनाथजी बाबा, योगी यशवंत बाबा, स्वामी चिदानंद बाबा, स्वामी अभयानंद महाराज आणि श्री रामदास बाबा पाटील या सगळ्यांच्या कृपा आशीर्वादाला वंदन करून मिळालेल्या वेळेमध्ये अभंगाचा काहीसा भाव आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न करतो. विठ्ठल विठ्ठल.